Manoj Jarange सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जरांगे ठाम. वंदे भारत एक्सप्रेस बाबत साकेत गोखलेकडून अपप्रचार. रेल्वे मंत्रालयाकडून खासदार गोखलेच्या प्रचाराला उत्तर. रेल्वे मंत्रालयाने साकेत गोखलेची घेतली शाळा. निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवाराला संधी, महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र ठरलं. संजय गायकवाडांच्या वक्तव्यामुळे काँग्रेस चिडली. विजय वडेट्टीवारांनी गायकवाडांची अवकात काढली. पवारांमुळे महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कर्करोग झालाय. पवारांचा शासनकाळ हा महाराष्ट्राच्या इतिहासाची काळी पानं. गोपीचंद पडळकर यांची शरद पवारांवर खोचक टीका. धनगरांना कशाला हवाय आरक्षण, आरक्षण बदल? राष्ट्रवादीचे आमदार झिरवाळ यांच्या भूमिकेमुळे वाद पेटला. धनगर आंदोलक झिरवाळ यांना भिडण्याच्या तयारीत. नाराजांना कुरवाळण्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न. संजय शिरसाटांची सिडकोच्या अध्यक्षपदी नियुक्ती. शिवसेना आमदार प्रवक्ते संजय शिरसाट. मुंबईतील गणपती विसर्जन मिरवणुकीवर ड्रोनची नजर. विसर्जनासाठी तेवीस हजार पोलिसांची फौज.